शब्दकोडे ओळखा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मराठी शब्दकोडे शब्दकोडे ओळखा. प्रश्न कोडे आहेत. पहिला शब्दकोडे ओळखा. दोरीला विशिष्ट प्रकारे वेटोळे घालून केलेला गुंता म्हणजे काय? तर याचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढील शब्दकोडे ओळखा. शरीराची एक बाजू ओळखा. शरीराची एक बाजू ओळखा. क अक्षराने कु अक्षराने सुरुवात होते. शरीराची एक बाजू ओळखा, कु अक्षराने सुरुवात होते. पुढील शब्द कोडे ओळखा. पैसा, किंमत याला दुसरा शब्द कोणता आहे? पैसा किंवा किंमत याला दुसरा शब्द कोणता आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढील शब्द कोडे. निकराची लढाई असेही म्हणतात. निकराची लढाई असेही म्हणतात असा शब्द ओळखा आणि याचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढील शब्द कोडे. अष्टभैरव दक्षिण कोकण व गोवा येथील जागृत देवस्थान किंवा देवता ओळखा. अष्टभैरव म्हणजेच दक्षिण कोकण व गोवा येथील जागृत देवस्थान ओळखा. याचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पहिल्याचं उत्तर आहे गाठ. जी गुंता असतो तो गाठ. शरीराची एक बाजू ओळखा, कुस. पैसा, किंमत याला दुसरा शब्द आहे दाम. निकराची लढाई असे म्हणतात तर रणधुमाळी. अष्टभैरव दक्षिण कोकण येथील देवस्थान आहे रवळनाथ. धन्यवाद.